आमदारची गलती नाही आहे.
हम्म.
आपण आमदारला शिवा देतो, ते असं नाही करत, तसं नाही करत.
आता पिण्याचं जो पाणी आहे तो शुद्ध आहे की कसं आहे?
ना खराब खराब पाणी निघतो. नाही, खराब पाणी.
नाही, आता मी पण पिऊन बघितलं, थोडा पाण्याचा टेस्ट थोडा वेगळा आहे.
हो, वेगळा आहे.
या विहिरीचं पाणी कोण पिणार? पाणी पिण्यालायक का बघण्यालायक पण नाहीये.
कोणी सांगतात का बनला आहे म्हणून, ती येऊन येऊन पाहत नाही ना, काही नाही.
तेच तर, आता तुम्हीच सांगा खरं खरं, रोड बनलेला आहे की खराब आहे?
हा. काहीच नाही. ही आम्हाला आता इकडेच बस जंगलची हवा खायची.
बस नॅचरल हवा घ्यायची, कोणत्या गाडीचं प्रदूषण घ्यायचं नाही.
हा. नाही.
<laughs> पटलं माझं? मग म्हणा चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. <laughs>
चॅनलचं नाव गावाशी.
गाववासी.
चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> Thank you. चला.
त्याच्यात कोणी सांगितलं तर सांगितलं, सांगायचा का कोणाचा आहे, सरपंचचा काम आहे, आहे का
काही काही स्कीम येत नाही.
हा हा, बराबर.
नाही? सरपंच सांगाल तेव्हा आपल्याला माहित होईल, नाही तर का आपण ग्रामपंचायत मध्ये आपण जात नाही बाय चान्स.
बराबर. जसं आता लाडकी बहिणीचं तुम्हाला <laughs>
हा, ते तर सर्व आता टीव्ही मध्ये दाखवून देतात ना, आहे का नाही?
हा, बरोबर.
मोबाईल मध्ये बिलकुल येते.
हा, म्हणजे लाडकी बहीणचं सर्वांना माहित झालं, पण बाकी ज्या सर्व काही योजना असतील त्या योजना तुम्हाला ते माहिती नाही होत.
हा, सर्व. हा, हे माहित लाडकी बहीण आणि आपला कास्तकार
नाही.
हा.
लोकांना देते 2-2 हजार.
अच्छा अच्छा. पण हे लाडकी
ते बी कोणा कोणाच्या कागदात बनलाय त्या ते लोकांना.
हा हा हा. अच्छा अच्छा.
हा.
त्याच्या व्यतिरिक्त कुणाला नाही मिळालं?
नाही. न मग कोणी ठलवे लोक आहेत ते, त्यांना काही बी नाही भेटत,
अच्छा. हा हा.
काय
ते काय करतात?
<laughs> बरोबर बरोबर.
हं? त्याला कातकारले तर भेटते, पण
हे लाडकी बहीण मला चालू.
हो हो.
ठलवे लोकांना
नाही, आता जसं तुम्ही शेतकऱ्यांचं म्हटलं, बरोबर?
हा.
शेतकऱ्यांचं, लाडकी बहिणीचे अशा योजना आहेत, पण याच्या व्यतिरिक्त पण असं खूप साऱ्या आपल्या सरकारच्या योजना आहेत.
हं,
जसं सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे जे आपली भारत सरकार आहे, जसे मोदीजी वगैरे आहेत, ठीक आहे, त्यांच्यातर्फे पण अशा खूप साऱ्या स्कीमा लॉन्च झालेल्या आहेत.
हं, हा.
ते सर्व तुम्हाला गावापर्यंत येतात का अशा स्कीमा?
नाही.
अच्छा, म्हणजे गावापर्यंत त्या स्कीम तुम्हाला मिळत नाही, त्या योजनेचा लाभ मिळत नाही आहे.
नाही.
जसं आता रिसेंटली आता मोदीजींनी एक स्कीम लॉन्च केलं होतं, ज्यामध्ये LIC माहिती आहे ना तुम्हाला?
हा.
ते LIC मध्ये महिलांना ते ट्रेनिंग देणार आणि त्या ट्रेनिंगचे ते स्टायपन सुद्धा देणार होते. अशी स्कीम त्यांनी लॉन्च केली होती.
नाही.
आता ती गावापर्यंत पोहोचली का?
हो, नाही.
नाही, कोणालाच नाही माहित आहे, पण लाडकी पण पोहोचली बराबर.
नाही. हा, ते होतली
<laughs>
म्हणजे चालू झाला.
ते मग काम मोबाईल मध्ये देतात, टीव्ही मध्ये बी देतात.
तर आता मग भेटला का सर्वांना? आता आजीबाई वगैरे आहे नाही वाटत कोणी.
हो. हो, भेटला.
अच्छा.
चालूच आहे, कोणी कोणी काढतात, कोणी ठेवतात.
हा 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 हा.
आताच 1500-1500 रुपये टाकले, जास्त नाही.
ठीक.
2100 सांगत होते, पण
आले का ते?
नाही.
1500 आले.
1500.
आता हे समोर म्हणजे समोरच्या हप्त्यामध्ये या समोरच्या मंथ मध्ये येऊ शकतो.
हा, येऊ.
हा.
बघू आपण त्याच्या वाट बघत.
हा.
अजून तुमचं काही म्हणणं?
हा, म्हणणं तर आता काही कोणी सांगत नाही, तर म्हणणं आधी कोणतं सांगेन, कोणी सांगतील ते आपण सांगू.
हा, बराबर.
असं आहे ना.
जसं काही तुमच्या मागण्या वगैरे काही आपल्या जे आहेत गव्हर्नमेंट म्हणा त्यांच्या सरकारकडून या कोणते काही जे आपले जवळपासचे जे काही असणार त्यांच्यासाठी जे आमदार आहेत.
हम्म.
आमदारच्या गलती नाही आहे.
आमदारची गलती तर
नाही नाही,
आमदारची गलती नाही आहे.
हम्म.
हे समोरचे लोक.
ते त्याचे पीए राहतात, ते त्यांच्याच गलती राहते.
जसे जसे हाताखाली जसं जसं काम जातो तसं तो काम लपत जातो, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचत नाही आपण असं म्हणतो याला.
हा हा. नाही,
कारण ते काय करतात, ते आपापसा लोकांमध्ये ते त्यांना देऊन देतात.
आपण आमदारला शिवा देतो, ते असं नाही करत, तसं नाही करत मग.
बरोबर. म्हणजे जे खाली जे ग्राउंड लेवलवर काम करतात ते लोक बरोबर काम करत नाहीत आणि त्याच्यामुळे आपल्याला त्या सुविधा मिळत नाही आपण.
हा, ते बरोबर.
बरोबर. तर याकरिता आपण काय करू शकतो? आपले जे आमदार लोक आहेत त्यांना ह्या गोष्टी सांगू शकतो की तुमचे जे लोक काम करणारे आहेत ते लोक बरोबर काम करत नाही, ज्यामुळे आपल्याला ह्या सुविधा मिळत नाही बरोबर इकडे.
हम्म. हा हा, बरोबर आहे.
जसं आता हा रस्ता बनलेला आहे, हा रस्ता इथपर्यंतच बनलेला आहे का ह्या इथपर्यंत आलेला आहे?
नाही, मीच म्हणलो तिथपर्यंत आहे म्हणून.
अच्छा, तुम्हीच म्हटले का? अच्छा, तुमचं घर असल्यामुळे तिथे जागा गेली असते मग तुमची जा.
इकडे म्हणजे तिकडच्या पाणी एकदम
हा हा.
इकडेच येते पूर्ण पाणी, पूर्ण हा आमच्या घरात पूर्ण जाऊन जातो.
अच्छा, इकडेच येतो का? हा हा.
ते पूर्ण दिवाल मार काढला असता.
बरोबर आहे. हो, तुमची पूर्ण दिवाल गेली असते तिथे.
हा नाली आहे ना, हा
हा हा.
ते नाली बनवले नाही का,
नालीच्या बी
हा हा.
पूर्ण नाली बुजलाय.
पाणीच नाही जात.
अच्छा अच्छा, हे इथे पाणी जात नाही काय नालीत?
एक वेळा गेला फक्त पाणी
नाही, नालीत पाणी जात नाही.
पूर्ण बुजून गेलाय, तर काढत नाही ना काही.
<laughs>
ते काढत नाही ना, काही नाही ना, काही बुजले पण नाली.
अच्छा, आणि पाणी वगैरे चांगला मिळतो का पिण्याचा?
पिण्याच्या पाणी नाही, पिण्याच्या हे नाही का, बोरिंग आहे नाही का,
पिण्याच्या पाणी म्हणजे थोडस हा हेडपंप जरा खराब
हा.
ते पाईप काढून नेले आहे, ते पाणी नाही निघत बरोबर,
अच्छा अच्छा.
का पाणी निघते म्हणतात
पाणी येत नाही
नाही तर पिण्याचं जो पाणी आहे तो शुद्ध आहे की कसं आहे?
ना, खराब खराब पाणी निघते.
ना, असाच आहे थोडं खराब निघते.
नाही, खराब पाणी.
नाही, आता मी पण पिऊन बघितलं, थोडा पाण्याचा टेस्ट थोडा वेगळा आहे.
हो, वेगळा आहे.
तर मग तो पाणी जसा जो हँडपंप आहे त्या हँडपंपाशिवाय दुसऱ्या पाण्याची सुविधा नाही का आपल्याकडे?
हं. नाही, हे विहिरी खणले ते.
काहीच नाही, नळ वगैरे काहीच नाही. अच्छा, विहीर.
ते विहीरमध्ये नाही का पूर्ण भगाळ झालाय.
विहिरीचा तो
ते
<laughs>
पूर्ण कचरा काढी देते.
ग्रामसेवक काना माना नाही करत ना, सरपंच काना माना.
अच्छा अच्छा, जे आपण विहीर, अच्छा ते समोर जे विहीर दिसतात
हा
हो हो, हे हे.
ती.
तोच आहे सरकारी.
ठीक आहे, बघू आपण तिला पण.
हं.
अच्छा, तिच्या पण म्हणजे पाणी पिण्यालायक नाही राहत.
नाही नाही, तो खोदले तेव्हापासून बंद आहे.
बंद या.
अच्छा. <laughs> तर अशा प्रकारे आपले जसा दिवसभरामध्ये आपण आता इथे कोणत्या प्रकारचे काम करता?
बस आपला हे इकडे तिकडे कुठे जायच्या, कोणी बाया जाते मिरच्या तोडाले, कोणी कुठे जाते परालावाले.
हा हा. अच्छा अच्छा.
ते जीप मध्ये जीप आणते तिकून, ते जीप मध्ये बसले का बाया चालले, माणसं बी जातात, माणसं बी जातात.
हा हा. अच्छा, माणसं पण जातात. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं?
बाकी कोणी हिटे बनवाले, कोणी कार
कोणी इटे बनवाले, कोणी ते आपलं काही बकरी आहे ते ते
अच्छा.
चार.
बकरे चारतात, त्याच्या चारतात.
शेतीशिवाय या दुसऱ्या छोट्या मोठ्या शिवाय दुसरं कोणतंच काम नाही.
दुसरं कामच नाही.
इकडे आपल्या एरियात कंपन्याच नाहीत ना.
मग आता कंपनी कोण आणणार?
त्यांना तो आमदार मंत्री लोकांचं काम आहे.
<laughs> बरोबर. पण आता
आपला दुर्गाबाद क्षेत्रामध्ये पाहिजे ना, आहे का नाही?
आता हा फॉरेस्ट एरिया आहे, पण फॉरेस्ट एरियामध्ये येत नाही ना.
हा, इथं भोसरीच्या महाराष्ट्र एरियावाले तर भगो म्हणते.
<laughs>
आणू आणू जनावर सोडून राहिले.
बरोबर.
हा टांगला आणि अकोल्याच्या I number म्हणतात ना, तर कुठे नेऊन टाकतात तर का माहित ना.
अच्छा.
आता पैसे बी किती देतात तर का.
म्हणजे इथे अजून येणार आहे का?
हो, दोन्ही गावच्या नाव आहे म्हणतात.
अच्छा.
पर वेळ आहे ते.
हा, आम्ही मारून तेव्हा
हा हा. <laughs>
का नाही पण आता पण टांगलेवाले म्हणतात आम्ही उठत नाही म्हणतात, आमच्या असा जमीन पाहिजे तर आम्ही उठून नाही तर नाही.
नाही नाही, अजून चांगले जीवन जगा. नाही नाही, काय उठण्याची गरजच नाही.
अरे
हो.
एवढे वर्ष काढले तुम्ही.
काहून का हे पुस्तवाले बिचारे आता गेले आहे न
हा. आता
हा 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 हा.
तसा नाही का ते बिचारे नाही का त्याला ती खावाले नाही बरोबर, दोन माणसं त्याच्या घरी नाही राहू शकत.
अच्छा अच्छा.
हो.
आपण उठायचंच नाही ना एवढे वर्ष आपण इथे. आता तुम्ही 50-60 वर्ष इथे राहत आहात.
हो ना. अरे आपला आजी बाबा बी ते पहिल्यापासून होते ना.
तेच तुमचे झालं, त्याच्या आधीची पण पिढी इथेच जगलेली आहे ना, आपण हा सोडून कसं जाणार आहे?
नाही.
बरोबर आहे.
आपलं हे जागा जमीन आपल्याला का भेटणार आहे की तिकडे?
काहीच नाही.
नाही.
हा.
हा, फक्त घरात
आणि बराबर देणार की नाही सुविधा ते पण सांगता नाही येत.
नाही.
नाही नाही, सुविधा नाही भेटणार आपला. आपण येते सुविधा मध्ये येऊ नाही का तिकडे सुविधा नाही भेटणार.
हा हा. बरोबर.
आमच्या गावचा नंबर कुठे म्हणत होते भाई बुट्टी बोरी.
हा हा. अच्छा, डायरेक्ट बुट्टीबोरीकडे.
कंपन्या बुट्टी बोरी का.
बापरे.
आणि हा टांगल्याले म्हणत होते ती हमलापुरी का कुठे.
अमलापुरीकडे, नगरधनकडे.
हा, नगरदानकर <laughs>
बाप. <laughs> अच्छा.
असं म्हणत होते आता.
तिथे ते फक्त घरभरच्या जागा.
हा हा.
मग रोजाना कोटी कोटी जायच्या कामाला
बांधण बिंधन कोट करते ते.
हम्म.
शेती का त्यांच्या इथे कामावरच्या आता खा आहे का ना.
कोणाचे बनते कोणाचे नाही बनत.
बरोबर. आपण जिथे आहे तिथेच ठीक आहे. म्हणजे आता जसे तुमचे आपल्या गावातले जे जीवन आहे, तुम्ही शहरात गेलेले आहे
हा.
अरे आपलं नाही का थोडासा बी जगा आहे तर थोडासा आपण नाही का धान गिन लावतो काय करतो, 12 महिन्यात खावायला भेटते ना तिकडे का लावून का
नागपूर सारख्या. हा हा हा. बरोबर.
विकायला बी भेट.
खाऊन.
तेच. <laughs> तर आपण जसं शहरात आपण बघितलं शहराचे जीवन कसं आहे, तर आता तुम्हाला जसं शहरातलं जीवन बघून आहे, तर गावातलं जीवन कोणता जीवन आवडतो तुम्हाला, शहरातला की गावातलाच आपल्या?
<laughs> नाही, खेळातला.
मला तर आता
खेळातलाच.
खेळातला.
शहरात म्हणजे शहरात का कोण राहते तिकडे शहरात, तर मग खेड्यात त्याला गमत नाही, ते शहरातच राहूचा लागते आहे असं आहे.
तुम्हाला पण? हा हा हा. ते तर आहे. हा बरोबर. नाही पण आता जे जसे तुम्ही बघितलेलं आहे तर तुम्हाला कुठे आवडते?
ही आम्हाला आता इकडेच बस जंगलच्या हवा खायचा.
बस नॅचरल हवा घ्यायची, कोणत्या गाडीचं प्रदूषण घ्यायचं नाही.
<laughs> हा, नाही.
<laughs> बरोबर.
बरोबर.
चला, धन्यवाद एवढा टाइम दिल्याबद्दल तुमचा.
<laughs> हा, गावात जायचं, गावात पुष्कळ लोक राहतात.
<laughs> हो हो, भेटू आता. आता जस्ट आम्ही येतच आहे कंटिन्युअसली, दाखवत आपले काही व्हिडिओ बनवतो वेगवेगळे.
हा हा
ठीक आहे. जसा रोड आपण दाखवलेला, रोड तर खूपच खराब आहे.
हा.
हो, खूप.
तर खूपच खराब आहे.
खूप जसा
हो, खूप खूप एवढा रोड खराब झालाय.
काय दोन वेळा पंक्चर झाली आहे ती. त्या ती
आम्ही पण तेच म्हटलं की जो रस्ता जेवढा खराब आहे त्या रस्त्याने टायर कसा होतो सर आपल्या गाडीचा. <laughs>
टायर, एक टायर बी बदलवलो समोरच्या, टीव्ही बी बदल.
हा हा हा. आणि एक वर्षापासून रोडाचं काम चालू आहे त्या.
पण कोणी सांगतात का बनला आहे म्हणून, ती येऊन येऊन पाहत नाही ना, काय नाही.
तेच तर, आता तुम्हीच सांगा खरं खरं, रोड बनलेला आहे की खराब आहे?
हम्म. हा. काहीच नाही.
<laughs> फक्त तो आपला कुठे आपला मुसेवाडीपर्यंत चांगला रोड बनलेला आहे, थोडा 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 बनलाय तो, पण पूर्णपणे बनलेला नाहीये.
हा हा हा.
त्याच्यानंतर आपण सामोला तर पूर्ण खराबच आहे अजूनही.
खराबच आहे. रामटेकड जावाच्या मोठं तकलीफ आहे तर आता पवनीकडून जाऊन राहिले आपण.
हा हा.
आता बस बी कोणीकडून येत
अच्छा. हो, पवनीकडून बस पूर्ण घुमून येतात.
हा.
घुमून येत चक्कर.
चक्र नाही.
बरोबर.
काय आता किती वर्ष लागतं त्या रोड बनायला तर माहित नाही.
बनेल बनेल आता हे, बघू.
बनेल म्हणा.
<laughs> वाटच बघणे आपल्याला, अजून काय करू शकतो आपण.
हो.
हे येते आमच्या इथे हे खेड्यातले
हा, आणि
हा.
घेतून रोड तर बनायला पाहिजे.
नागदेव पासून ते बेकार.
अहो हा आता तुमच्या गावातलाच हा जो रोड आहे हा सुद्धा चांगला बनलेला नाहीये.
हा. नाही.
हा हा पूर्ण बेकार.
नाही, कोणी कोणी म्हणतात का बनला रोड झाला याचा लक्षण खतम.
तेच तर.
का?
चला भेटू. <laughs> येणार कधी होणार तर येणार तुमच्या इकडे कधी भेट घ्यायला.
हो. ठीक आहे.
हा, इकडे डॅम डॅम पाहायला कोणी कोणी मनमाड तिकडची जातात.
अच्छा, डॅम इथे कोणता डॅम आहे?
हा, एक आपला हा, सीता कसा डॅम म्हणतात.
अच्छा, सीता कसा डॅम आहे इकडे. अच्छा. हे विहीर बघू आपण, जे विहीर सांगितलं होतं काकाजींनी आपल्याला, तर विहीरची हालत काय झालेली आहे. तरी लवकर ये. अरे बापरे, काय हालत आहे या विहीरचं पाणी कोण पिणार? पाणी पिण्यालायक का बघण्यालायक पण नाहीये.
हे येते कसं थोडंसं लावलं होतं ते देतो पाणी.
अच्छा, याचा फक्त आपण आपल्या इथे जमिनीसाठी म्हणजे फक्त यूज करू शकतो. आपल्या जे शेतीमध्ये आपण जे पण काही धान वगैरे लावू त्याकरिता फक्त यूज करू शकतो.
हो. हा, बिलकुल बेकार आहे.
पिण्यासाठी तर बिलकुल यूज करू नाही शकत. पिण्याचं लायकचं पाणी राहिलेलंच नाहीये तो आता.
बंदराचा मी खूप त्या घराचा पाय कसा नुकसान केलं नाही.
काय म्हटलं?
घर पाय कसा बंदरा.
हे जंगली बंदरा.
अच्छा, हे बंदरांनी का?
हा.
हा, आता बंदरांना तो जंगलात राहण्यासाठी काही राहणंच नाही, खाल्ल्यासाठी काही राहिलंच नाही, तर ते आता घरातच येणार आहेत. पूर्ण कवेलू तोडल्या गेल्या त्या घराचे. हे जे कवेलू आहेत ते सर्व पूर्ण तोडण्यात आलेले आहेत. त्या घरी कोणी राहत नाही का?
नाही राहायचं पण असं गेले तिकडे. ते सगळं बेकार झालं ना.
हा हा हा.
म्हणजे बंदराचं आहे का हे झाडातून बसले ते ते शोधतात.
अच्छा अच्छा.
ते शोधतात म्हणून ते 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 जे एक घर आहे तिकडे गेले ना.
हा हा हा.
एक पोरगा आहे
जसे गावचे सरपंच कुठे राहतात?
खनोराला.
अच्छा, इथे नाही राहत का?
नाही,
अच्छा, म्हणजे हा काही गट ग्रामपंचायत आहे का?
ग्रामपंचायत खनोरा. हो,
अच्छा. आणि जसं तुम्हाला कोणते पण जसे काम पडले, डॉक्युमेंट्स वगैरे म्हणा, ते कुठे जाता तुम्ही?
तिथे जावं लागते खनोरा.
तिथेच खनोरालाच.
हा, किंवा अकोला, लाखापूर, खनोरा, तीन गावचं.
ओके. हम्म हम्म. अच्छा, तीन गावचा एकच सरपंच आहेत. ओके. ठीक आहे, चला भेटूया. धन्यवाद काकाजी, धन्यवाद. <laughs> काही विकास झालाय की नाही झालेला आहे?
नाही झाला काय.
हम्म?
नाही.
काहीच नाही झालेला आहे.
नाही, नाही. आमच्याकडे साधनच नाही, कोणतंच काही नाही झालं.